अजिबात बंद नाही करायचं. तू दुकान बंद नाही करायचा. दुकान तू बंद नाही करायचा. दुकान ओपन ठेव. दुकान बंद नाही करायचा. दुकान बंद करायचं नाही. दुकान ओपन ठेव. दुकान ओपन ठेव. तू दुकान बंद करायचं नाही. दुकान ओपन ठेव. दुकान ओपन ठेव. तू दुकान ओपन ठेवायचं. ए ए, दुकान बंद करायचं नाही. मार खाशील सांगतोय. दुकान बंद करायचं नाही. दुकान बंद करायचं. आतमध्ये बस. आम्ही तुला हात लावलाय? आम्ही तुला हात लावलाय अजूनपर्यंत? अजून तुला आम्ही हात लावलाय? अजून तुला हात लावलाय? तू आतमध्ये गप्पने बस. पोलीस येईपर्यंत आतमध्ये बस. तू दुकान बंद केलास, इथं झोडून सगळं जोडू तुला, आधी सांगतोय. दुकान बंद करायचं नाही. दुकान बंद करायचं नाही. तुला चांगल्यापणे सांगतोय, आतमध्ये बस. आतमध्ये बस. चांगल्यापणे सांगतोय, आतमध्ये बस. नाही नाही नाही, तू आतमध्येच बस. बाहेर उभा नाही. दुकान बंद करायचं नाही. तू दुकान बंद कर. पोलीस येईपर्यंत दुकान बंद करायचा नाही. आधी तुला सांगतोय.
कष्ट करतात.
हा, कुठं पोट भरायला आमची लोक इथं बघतात आणि भेटतो हे मारहाण करतात आमच्या महिलांना. हा?
अरे वा.
आवाज म्हणजे काय तू?
ए, हा बोल, मार ना, मार ना. आवाज केला, आवाज केला, मार ना तिला, मार. तुला आवाज केला ना, मार ना, मार मार. ती कोण आहे माहितीये तुला? ती कोण आहे माहितीये का तुला?
हा. दादागिरी का काय?
अरे, ती ओळखलीला कोण आहे ती? तालुका महिलाचे अध्यक्ष आहे जिल्हा आणि ग्रामपंचायतचे सदस्य आहे ती. तिला काय तिथं करतात ते बघा आता.